अगोदर तुम्ही कुणबी सर्टिफिकेट जर चुकीचीच वाटतात वाटेल तेवढी, तर ते आलेच ना आपोआपच ओबीसी मध्ये धक्का लागलाच. आणि एवढंच नाही तर ओबीसी मध्ये एकदा आल्यानंतर शैक्षणिक नोकऱ्यांमध्ये आणि राजकीय आरक्षण सुद्धा आपोआपच लागू होणार. म्हणजे आता वंजारी, धनगर, माळी, सोनार एखादा आमचा काय असेल तो विजयंती भटक्या विमुक्त कुठे ग्रामपंचायत कुठे जिल्हा परिषदेला निवडून येत असेल तर याच्या पुढे ते येणं शक्य नाही. कारण एकदा ओबीसीत आला की तो ओबीसीला मिळणाऱ्या सर्व योजना सर्व कार्यक्रमात भाग घ्यायला तो त्याचा अधिकार निर्माण होतो. हे सगळं असताना जे आहे लोक बोलायला घाबरतात, फक्त आमच्या विरुद्ध बोलायचं. मग त्याच्यामध्ये काही राजकीय असूया आहे, त्याचबरोबर मराठा मतं आपल्याला मिळाली पाहिजेत म्हणून बोलायचं, पण ओबीसीची सुद्धा मतं पाहिजेत म्हणून फक्त बोलायचं की ओबीसीला धक्का न लावता हे सगळं करा. हे सगळं लोकप्रतिनिधी चाललंय. एका दुसरे जे आहेत लोकप्रतिनिधी बोलले सुद्धा हे मतांसाठी चाललंय तुमचं सगळं, खरं काय ते तुम्ही बोलत नाही, सत्य लोकांसमोर येत नाही, हे बोलले काही लोक. पण बहुतांश जे आहे ते फक्त भुजबळ मंत्री आहेत असं असताना सुद्धा बाहेर दोन समाजामध्ये रोष पसरवत आहेत. म्हणजे मी गप्प बसलो असतो आणि एक समाज एक तो समाजही म्हणणार नाही, मराठा पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही, पूर्ण समाजाला मी दोष देतच नाही. ही जी झुंडशाहीच्या मार्गाने चाललेले जे लोक आहेत, मराठा आरक्षणाचा बुरखा त्याच्यावर पांघरलेला आहे आणि ही जी काही दादागिरी चाललेली आहे ती आम्हाला पसंत नाही. ठीक आहे, आणि त्याच्या ही भूमिका घेतल्यामुळं जे काही सोसावं लागेल, भोगावं लागेल, ते भोगण्याची आमची तयारी आहे.
आता अ, तुम्ही अ, अ, जरांगेची एक भाषा जी आहे त्याबद्दल आपण बोललेलं आहे. आता नवीन अल्टिमेटम दिला, सतरा तारखेपर्यंत अ, सरकारने काय ते सांगावं, नाहीतर आमचा आणि सरकारचा संबंध आहे. आणि सतरा तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मोठी बैठक बोलली आणि पूर्ण समाजाला तिथे येण्याचं आवाहन करण्यात आलं.
आतापर्यंत असं कुठल्याही सरकारला कोणी एक व्यक्ती कधी अशा प्रकारची धमकी देत होता, जनतेला वेठीस धरत होता, सरकारला वेठीस धरत होता?
अरे मोठमोठे आंदोलनं झाली या देशामध्ये. हे अशा प्रकारच्या तारखा देऊन द्या तारखा, उद्या ते सरकारला तारखा देत आहेत, आज उद्या कोर्टाला तारीख देतील, या तारखेपर्यंत निकाल नाही लागला तर मग आमच्याशी काय वाटेल ते करत. एकदा सवय झाली वाटेल ते बोलण्याची आणि वाटेल तसा विध्वंस करण्याची, मग तो वाढतच जात आहे. त्यामुळे जे आहे माझी विनंती एवढीच आहे, सर्व यंत्रणा आणि शासन यांनी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. प्रामाणिकपणे मराठा समाजाला वेगळं आरक्षण कसं देता येईल याचे प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे. आणि काही काहींनी असं काही होऊन पुन्हा एकदा ते तो फेटाळला जाईल कोर्टात, असं होता कामा नये.
मराठा आरक्षणाच्या विरोधात तुम्ही बोलू नये, फडणवीसांचा वापर करायचा आणि भुजबळांना अजितदादाला बाजूला करायचं, असाही आरोप जरांगेंनी केला.
असं आहे की माझं वय शहात्तर, त्यातले पस्तीस छत्तीस वर्ष मी ओबीसीसाठी काम करतो आहे. शिवसेना सुद्धा सोडली इथेच नागपूरमध्ये मी एक्याण्णव सालामध्ये मंडल आयोगावरून, त्यावेळेला फडणवीस आमदार सुद्धा नव्हते. त्याच्यानंतर दहा वर्षाने फडणवीस आमदार झाले. आता ते मला काय सांगणार ना, मला कधी बाळासाहेबांनी सांगितलं की फक्त सांगायचं हा आपला कार्यक्रम आहे, मग तू कसा काय करायचा, तू काय बोलायचं हे मी ठरवायचं. त्याच्यानंतर पवार साहेब कधी मला सांगितलं नाही हे बोला किंवा ते बोला. आणि झालं आता एवढ्या वर्षानंतर सत्तावन्न वर्ष मी सुद्धा राजकारणात आहे. जेवढी वर्ष शिवसेनेला झाली समजा, नेमकी तेवढी वर्ष दिवस मला राजकारणात झाले.